23 जुलै 2025च्या रात्री खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी रोहन पैठणकर, अनुसूचित जाती, हा तरुण खामगाव बसस्टॉपवर बसलेला असताना तीन गुंडांनी त्याचे अपहरण करून त्याला खामगाव येथे काँग्रेस भवन या ठिकाणी नेऊन तू कोणत्या जातीचा आहेस असं म्हणून त्याला मोठ्या प्रमाणात मारझोड करण्यात आली. तसेच पीडिताची तुझा धर्म कोणता आहे हे बघण्यासाठी वस्त्र काढून नग्न करण्यात आले. त्यानंतर त्याला दुसऱ्या ठिकाणावरती नेऊन आणखी मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली व गंभीर जखमी करण्यात आले. सदरची बाब ही खूप गंभीर आहे.
दिनांक 23 जुलै 2025 रोजी खामगाव शहरातील बसस्टँडवर एक रोहन पैठणकर नावाचा मुलगा हा बसलेला असताना दोन तीन मुलांनी त्याचं अपहरण केलं आणि तू गाय चोरले आहेस अशा खोटे आरोप लावून त्याला मारहाण केली. त्याला नुसतं मारहाण केली नाही, तर त्याच्या अंगावरचे कपडेसुद्धा काढून त्याला निवस्त्र करण्यात आलं. आज जी घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली आहे, जाणीवपूर्वक तो मुलगा अनुसूचित जातीचा आहे म्हणून खोटा आरोप करून त्याला मारण्यात आलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मारण्यात आलं, जर तिथे पोलिसांची गाडी जर आली नसती तर त्या मुलाचा जीवसुद्धा गेला असता. आज या देशाला, या महाराष्ट्राला आम्ही फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, परंतु ही घटना फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. सरकारला आमची मागणी आहे की अशा ज्या कथित संघटना आहेत, कारण जे काम पोलिसांचं आहे ते संघटनांना करण्याचा आदेश नाही आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा पद्धतीने जर तरुणांना हनुमान केलं जात असेल आणि विशेषतः एखाद्या समाजाला टार्गेट करून जर केल्या जात असेल, तर ही गोष्ट जी आहे, या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आज एकत्रित जमलो आहे. आणि आम्ही मागणी केली आहे की या जे तीन आरोपी आहेत, या तीन आरोपींवर कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी, त्याचबरोबर मोक्का अंतर्गत यांच्यावर कारवाई करण्यात यावी, म्हणजे भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत.